Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, परिसराभ्यास, सेमी, नॉन सेमी, इंग्लिश मिडियमची मुलं या सर्वांसाठी जानेवारी महिन्यामध्ये घेतले जाणाऱ्या घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू वर्षाची आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता पाचवी, विषय मराठी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. कुंभार हा निर्मितीचा धनी. 2. ओढाळ वासरू राणे आले फिरू. 3. पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. तहान भूक विसरून वासरू काय करते? तहान भूक विसरून वासरू सारे रान पायाखाली घालते. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? ग्रामगीता. झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? झोपडीतील जमीन सतत ओलसर असायची त्यामुळे. आपण कचरा कशाला म्हणतो? वापरून खराब झालेल्या नको असलेल्या वस्तू आपण टाकून देतो त्याला कचरा म्हणतो. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. गुरु शिष्य, जिंकणे हारणे, अभिमान अपमान. समानार्थी शब्द. गोष्ट कथा, पाखरू पक्षी, जग विश्व. 3. वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. ऐटी मिरवणे म्हणजे तोरा गाजवणे. वाक्य, वाढदिवसाला लक्ष्मी खूपच ऐटी मिरवत होती. या पद्धतीने आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका सॉल्व करायची. पुढचा विषय हिंदी. रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए. सावित्रीबाई फुले महाराष्ट्र की प्रथम शिक्षिका मानी जाती है. 2. गांव की मिट्टी बहुत उपजाऊ थी. 3. सेवा से कर लो सुविचार. ब. किसने किसको कहा? आज तुम बहुत बन ठन कर आई हो, दुर्वा ने सृष्टि से कहा. आपके खर्च अधिक है, छोटे भाई ने बड़े भाई से कहा. आज 3 जनवरी बालिका दिवस है ना, सृष्टि ने प्राची से कहा. अब मैं तुम सबको काम आ सकता हूँ, पेड़ ने चिड़िया, बकरी और गाय से कहा. एक वाक्य में एक शब्द में उत्तर लिखो. क्या सोचकर छोटा भाई खलियान में गया? इसका आंसर है, 2 अंकों के लिए इसका उत्तर लिखना है आपको, बड़ा लिखना होगा, एक शब्द में नहीं चलेगा। इस तरह से लिखेंगे। एक दिन रात में बड़ा भाई लेटे लेटे सोचने लगा, मेरे 2 बच्चे हैं, वे गृहस्थी में मेरी कुछ न कुछ मदद करते ही हैं। मेरे छोटे भाई के बाल बच्चे नहीं हैं, उसे सारा काम अकेले ही संभालना पड़ता है, इसलिए मुझे उसकी सहायता करनी चाहिए। यह सोचकर वह उठा और खलियान में गया। ब एक वाक्य में उत्तर लिखो। सृष्टि कैसे आई? बन ठनकर। खलियान में क्या था? अनाज के ढेर लगे थे। जीवन का नाम किसका है? जीवन चलने और आगे बढ़ने का नाम है। सवाल 3, समानार्थी शब्द दिन दिवस, बाग बगीचा। विरुद्धार्थी शब्द सुबह शाम, सुख दुख। इस तरह से हिंदी के क्वेश्चन पेपर पढ़नी होगी। अगला प्रश्न विषय इंग्लिश, सभी सेमी नॉन सेमी के स्टूडेंट के लिए। Question 1, rhyming the words. Ring sing, doll ball, sheep trap, clap trip, bat cat, song long. Question 2, 5 marks. Ordinal number लिहायचे आहेत. 16th, 12th, 38, 29, 27, 46. Write the opposite. Big, small, beautiful, ugly, day, night, clean, dirty, tall, short. इस तरह से अंग्रेजी की क्वेश्चन पेपर आपको पूरी करनी है. अगला सब्जेक्ट गणित, इयत्ता पाचवी गणित घटक चाचणी क्रमांक 2. रिकाम्या जागा भरा 6 गुणांसाठी. बघा या ठिकाणी तक्ता पूर्ण करायचा आहे. त्रिज्या आणि व्यास, त्रिज्या 4 सेमी असेल तर व्यास 8 सेमी, 8 सेमी त्रिज्या तर 16 सेमी व्यास, 9 सेमी त्रिज्या तर 18 सेमी व्यास, 11 सेमी त्रिज्या तर 22 सेमी व्यास, 3 सेमी त्रिज्या तर 6 सेमी व्यास आणि 1 सेमी त्रिज्या तर 2 सेमी व्यास.
आकृतीतील वर्तुळाच्या अंतर्भागातील, बाह्यभागातील व वर्तुळावरील बिंदूंची नावे सारणीत लिहा. अंतर्भागातील बिंदू Y R T X, बाह्यभागातील बिंदू M W Z आणि वर्तुळावरील बिंदू P आणि N. खालील संख्यांचे विभाजक लिहा. 8चे विभाजक 1, 2, 4 आणि 8. 14चे विभाजक 1, 2, 7, 14. 1 पासून 20 पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. त्यानंतर पुढचा विषय मॅथमॅटिक्स. सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी मॅथचा पेपर, पाचवी unit test. Complete the table. बघा, आपण मगाशी जी क्वेश्चन पेपर पाहिली तीच या ठिकाणी इंग्लिशमधून दिलेली. वर्तुळाच्या आतले बिंदू, वर्तुळावरील बिंदू आणि वर्तुळाबाहेरील बिंदू. प्राईम नंबर 1 ते 20 मधले. त्यानंतर शेवटचा विषय परिसराभ्यास, इयत्ता पाचवी. भाग 1 आणि भाग 2 मिळून ही क्वेश्चन पेपर तयार केलेली आहे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. घराजवळील ठिकाणी शक्यतो चालत जावे. 2. संगणकाचा अतिवापर केल्यास डोळ्यांचे विकार होतात. सोलापूर हे ठिकाण चादरींच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, पैठण अ साड्या, औरंगाबाद ड शाली, सोलापूर ब चादरी. एका वाक्यात संदेशवहन म्हणजे काय? माहितीची देवाणघेवाण करणे म्हणजे संदेशवहन होय. 2. स्वयंचलित वाहने चालविण्यासाठी कशाचा वापर करावा? इंधनाचा. महाराष्ट्रातील पैठण येथील प्रसिद्ध उत्पादन कोणते? पैठणी साडी. त्यानंतर रिकाम्या जागा. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करत होता. 2. पुराश्मयुगातील सुरुवातीची हत्यारे ओबडधोबड होती. 3. नवाश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली जात. त्यानंतर एका वाक्यात उत्तरे. कोणते पाळीव प्राणी उपयोगी असतात? कुत्री, शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल, म्हैस.
नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य. शिकार करणे हे निर्वाहाचे प्रमुख साधन न राहता ते शेतीला आणि पशुपालनाला पूरक साधन बनले. हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. तिसरं, अश्मयुगाच्या काळाचे कोणते तीन कालखंड पाडले जातात? एक पुराश्मयुग, दोन मध्याश्मयुग, तीन नवाश्मयुग. अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवीची घटक चाचणी क्रमांक 2 सर्व विषयांची आपण या ठिकाणी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे अजून क्वेश्चन पेपर आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा घटक चाचणीची. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे वार्षिक परीक्षेची संकलित 2ची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर याच पद्धतीने आपल्याला उपलब्ध होणार आहे. Thank you for watching. Please subscribe.